नमस्कार मित्रांनो, कोकण रानातल्या अद्भुत शक्ती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले काही व्हिडिओ बनवले नाही मंदिराचे, कारण की शेतीचं काम चालू होतं. हे बघा, आता हे गुरांचा म्हणजे जनावरांसाठी गायींसाठी पेंडा भरण्याचं काम चालू आहे. तर हा जो पेंडा आम्ही भरतोय हे बाईक ट्रॉलीमध्ये भरतोय. बाईक ट्रॉलीची ही पूर्ण माहिती देतो. तसं आलो आहे आमच्या शेतावरती. मित्रांनो बघा, इथं भात सुकवलेला म्हणजे कापून सुकवलेला आहे आणि तिकडे ते मजूर भरतात ते भात. हे बघा इकडे. तर ची माहिती सांगतो बाईक ट्रॉलीची. ती बघा, झाडं पण आहेत काही जी औषधी आहेत त्यांची पण माहिती सांगतो तुम्हाला. धन्यवाद. ही बघताय तुम्ही Bike Trolley, जी साईज आहे तिची लांबीला 4 फूट आणि रुंदीला 3 फूट. आणि ह्याला जे टायर लावले ते बाईकचे मॅकविल टायर लावलेले आहेत. हे बघा, अशी 3 फूट आहे रुंदी ट्रॉलीची आणि अशी 4 फूट आहे. त्याच्यावरती 70-80 पेंडा याच्यावर बसतो एकदम सहज. तुमच्या बाईकची ओढण्याची कॅपॅसिटी ट्रॉली सहज ओढू शकता तुम्ही पेंडा त्याच्यावरती भरल्यानंतर सुद्धा. हे बघा, हे दोन माझे मित्र आहेत, ते पेंडा कसे भरतात आहे त्याच्यामध्ये. आता जवळजवळ आम्ही तो सगळा पेंडा बाईक ट्रॉलीवरती घेऊन गेलो. 1 किलोमीटरवरती जाऊन तिकडे आमचा वाडा आहे, तिकडे खाली करायचं आहे. हा ह्या शेतामध्ये पूर्ण पेंडा होता तो घेतलेला आहे. हा भात काढल्यानंतर उरलेला गवत आहे, त्याला आम्ही इकडे पेंडा बोलतो कोकणामध्ये. तर बघा बकऱ्या आणि या इकडे अजून भात कापलेला आहे. ज्यावेळेस भात कापतो तेव्हा कापण्याच्या अगोदर कापून झालं की असं सुकत घालतो. बॅ, किती बकरे आहेत? हा बघा, ह्या अशा बकऱ्या, हे पेंडा वाळत घातलेला असतो सुकण्यासाठी. काय एकच बोकड आहे?
एकच बोकड.
लोकर दिले सगळे.
बकऱ्या किती आहेत तशा?
बकरी आहेत 10.
10. असं किती कधी जाता घरी?
आता चाललो.
सकाळी किती वाजता आले होते?
9 वाजता.
9 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत.
हा, मग चाललो आता.
हा हा.
आता 4 वाजता सोडायचे.
परत 4 वाजता सोडणार आणि 6 वाजेपर्यंत.
4 वाजता ते 6 वाजेपर्यंत. 2 तास.
अच्छा. आता किती बकऱ्या विकल्यात?
आता तरी 17 20 28 शिकल्या.
27-28 विकल्या, म्हणजे आलेत त्याच्यामध्ये 2-2 लाख रुपये भेटले असतील.
हो हो हो. नाही, खरं आहे, बोका पण होते.
हा,
बोकड पण होते.
बोकड पण होते, मग किती भेटले? 3 लाख,
नाही, दोनच्या हिशोबात
2.5 लाख भेटले.
नाही, दोनच्या हिशोबात दिली.
हा हा, सगळे एकत्र 2 लाखात दिली.
बारीक वरडा बिरडा
हा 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 हा
बांधल्या 2 लाखात.
हा. मग तुला काय वाटलं? बघ पाहिजे ही मेहनत लोकांना दिसत नाही, पैसा दिसतो. काय मामा?
हा, एक काम आहे, फक्त उन्हात फिरायला पाहिजे.
हा
म्हणजे कसं, आता माझ्या बकऱ्यांना फिरायला लागत नाही.
बरोबर.
मी उभा राहिलो का तिथे थांबणार त्या.
हा हा हा, शिकवलंय तसं.
हा,
बोकड असेल ना शिकवलेला, का बकरी शिकवलेली आहे?
बकरी आहे सगळ्या पुढे गेलो का निघून चालल्या पाठी.
हा हा.
या.
मित्रांनो हे बघा, हा ह्या शेतातला तो भात होता. आणि ही जी वेल तुम्ही बघताय, ही वेल, याला हिंदीमध्ये गिलोय बोलतात, गिलोय, आणि मराठीत गुलवेल बोलतात, आणि गावठी भाषेमध्ये गरुडवेल बोलतात. ही गुरांना आणि माणसांना दोन्ही पण खूप उपयोगी आहे. ही जी वेल आहे ना, या वेलीचा फायदा असा असतो की तुम्हाला ताप आला असेल, गुरांना ताप आला असेल किंवा दूध कमी झालं असेल गुरांचं, तर तुम्ही हे त्यांना खायला देऊ शकता. याची ओळख साधी अशी पानं असतात, सोबतच हे बघा, ह्याचं अशी वरची साल तुम्ही काढलीत तर ती साल अशी निघते आणि आतमध्ये पूर्ण हिरवे असते. हे बघा, ही अशी वरची साल निघते. हे बघा, ही अशी वरची साल निघते. आणि जर परत दाखवतो तुम्हाला, काही करायची गरज लागत नाही ह्याला, फक्त असं धरून तुम्ही असं दाबलात की ही अशी साल निघते. एकदम साल लगेच निघते अशी, हे नाही. आणि हिला गुलवेल, तो गिलोई, ह्याचा जो <clears throat> बाबा रामदेव यांचा जो गिलोई ज्यूस आहे ना, तो ह्याच वेलीपासून बनलेला असतो. ही अत्यंत कडू असते. आणि याचा दुसरा एक चांगला उपयोग म्हणजे ज्याला कोणाला शुगर असेल त्या शुगरवरती ही एवढी, म्हणजे हाताच्या बोटाच्या पेरा एवढी, म्हणजे हा जो बोट आहे त्याच्या एवढा पेरा एवढी एवढी जाड, म्हणजे ही एवढा तुकडा जर तुम्ही दररोज अनुशीपोटी उठल्यानंतर तोंड धुवून काही न खाता जर ह्या वेलीचा एक तुकडा खाल्लात तर तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहते एकदम व्यवस्थित. आणि ही खूप कडू असते अशी ही गिलोय. गिलोयबद्दल तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर तुम्ही यूट्यूबवरती टाकून चेक करू शकता. त्याच्यावर हे आहे भोकराचं झाड, हे भोकराचं झाड आहे. अजून ह्याला भोकरं आलेली नाहीत, बारीक बारीक भोकरं येतात. दुसरी हे आहे बोऱ्याचं झाड, याचा पण औषधी उपयोग आहे. याची ही जी कवळी पानं बघताय तुम्ही, हा बघा, हा डार्क पान आहे ग्रीन आणि हा लाईट ग्रीन आहे. तर हा जो लाईट ग्रीन जो पान आहे ना, ज्याला कोणाला खोकला असेल, कुठल्याही प्रकारचा खोकला असून द्या, मग तो कुठल्याही प्रकारचा असला खोकला, सुका खोकला, ओला खोकला, कसाही प्रकारचा, याची 4 पानं काढून ही खायची, ते पण अनोशीपोटी खाल्ल्यानंतर जर तुम्ही 3 दिवस खाल्लात तर तुमचा खोकला बरा होतो. ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, कारण की बोराची आहे, टेस्ट पण बोराच्या सारखी लागते आणि तुम्ही एकदम सहज खाऊ शकता. तर अशी आमची Bike Trolley दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ चालू केला, पण त्याच्याबरोबर तुम्हाला जे काय माझ्यासमोर आलं, जे आपल्या उपयोगाचं असतं ते वनस्पती दिसली म्हणून तुम्हाला सांगितली. रशीनी बांधलं नाही का रे? बांधा चला. हे माझे मित्र असे आळशी आहेत ना, त्यांना सांगितल्याशिवाय कामं करतच नाही ते. हे एक नंबर आळशी आहेत. तर मित्रांनो आता वनस्पती दाखवतोच आहे, तर तुम्हाला ही बघा, ही जी वनस्पती आहे, निळे निळे फुलं जे दिसतात तुम्हाला, ही वनस्पती तुमच्या लक्षात आली असेल. ह्याला काटे असतात, निळी फुलं असतात आणि मस्त हे साधारण जिकडे पाणी किंवा ओला भाग असेल त्या ठिकाणी जास्त आढळतात. ओके, तर ह्याला बोलतात तालमखाना. तालमखाना म्हणजे तालीममध्ये जे एक्सरसाइज करणारे जे मल्ल असतात त्यांचं हे खाणं आहे, म्हणून याचं नाव आहे तालमखाना. तर त्याच्या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की हे किती उपयोगी आहे आणि ह्याचा उपयोग काय आहे. हे जर दुधाबरोबर अनुशीपोटी सकाळ संध्याकाळ जेवणाच्या अगोदर जर तुम्ही घेतलं तर तुमच्या बॉडीमध्ये तुमचं बल म्हणजे ताकद ही खूप अत्यंत प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये वाढते.
परत दुसरी गोष्ट, ज्या पण पुरुषाला किंवा स्त्रीला कुठल्याही प्रकारचं कमजोरी जी आहे ती दूर करतो. आता कार्य आहे या झाडाचं ते सांगण्यासाठी मी केलेलं आहे, सांगितलं आहे तुम्हाला. तुम्ही ह्याच्याबद्दल अधिक माहिती यूट्यूबवरती किंवा तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधून करू शकता. ह्याला बोलतात ताल मखाना. याच्या ज्या बिया असतात त्या बियांचा उपयोग केला जातो. तर अशी ही वनस्पती तुम्हाला दाखवली, जी दिसली म्हणून दाखवली. आता हे जे आहे Bike Trolley माझी पेंडा भरलेला आहे. आता हे बांधतात, टाईट बांधलं काय? हां बांधा एकदम. पहिले कुठनं ओढायला, शेवटपासून ओढायला घेतलास ना? हां हां ठीक आहे ठीक आहे, चला. आणि आता हा सगळा पेंडा मोजून ठेवा, म्हणजे किती 50 असेल 60 असेल तो एकदम घेऊन जाऊ. हा तो वड आता. हे बघा, आता रशीने असं बांधण्यासाठी अशी हुकं ठेवलेली आहेत. पाठीमागच्या साईडला दरवाजा पण केलेला आहे खाली ठेवण्यासाठी. परत
चलो पलटी बिलटी येईल कसं?
का कशाला पलटी होते?
चलो
चलो आता दाबलीस ना तिला, रशी लूज झाली. शान्या बघ रशी लूज झाली का नाही, आहे ना? मग
जाईल ती.
काढा आता, काढा. पाणी आणायची गरज नाही ना? आमचा शेत.
हात कर, हात कर.
आणि कोणाला Bike Trolley बनवून हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे. माणगाव तालुक्यामध्ये खास करून त्यांना मी Bike Trolley कशी बनवायची काय त्याचा डायग्राम पूर्ण देईल. याच्यामध्ये पूर्ण किती पण वेगवेगळ्या मार्गावरती ही चालू शकते, चढणीला उतरणीला सगळीकडे, आणि पद्धतशीर चालते. तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला Bike Trolley बनवायची असेल तर. तर आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.